नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM kisanचा हप्ता कालच्या 21 तारखेला खूप शेतकऱ्याला आलेला नाही आहे. खूप शेतकऱ्यांनी कमेंटही केल्या, खूप शेतकऱ्यांचे फोन पण आले की आमचा PM kisanचा हप्ता आलेला नाही. मग नेमकं भानगड काय झाली? 20वा हप्ता काही शेतकऱ्यांना पडला, कारण 20व्या हप्त्यापासूनच काही शेतकरी मायनस करण्यात आलेले होते आणि आता 21व्या हप्त्यापासून तर शेतकरी खूप मायनस करण्यात येत आहेत. तर का मायनस करण्यात येत आहेत, केंद्र सरकारनं कोणतं धोरण अवलंबले, यामागची कारणं काय आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्पष्ट करू. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा शेतकरी मित्रांनो. कारण आता केंद्र सरकारनं जो शेतकऱ्यांना पतीला आणि पत्नीला दोघांना पण जो PM kisanचा हप्ता दिला जात होता त्यातून आता फक्त महिलेलाच आता हप्ता मिळणार आहे. आता pm kisanचा हप्ता हा महिलांनाच मिळणार आहे, पुरुषांचा हप्ता बंद होणार आहे. आता खूप शेतकऱ्यांचे बंद झालेले आहेत, अजूनही पुढच्या हप्त्यापासून खूप शेतकऱ्यांचे PM kisanचे हप्ते बंद होणार आहेत. कारण केंद्र सरकारनं ज्यावेळेस 20वा हप्ता टाकला त्या अगोदरच निर्णय घेतला होता की पुढच्या हप्त्यापासून फक्त महिलांच्या खात्यात PM kisanचा हप्ता जमा होईल, उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात PM kisanचा हप्ता जमा होणार नाही. कारण घरात जर पुरुष आणि पत्नी या दोघांना जर हप्ता पडत असेल, या दोघांपैकी पुरुषांचा हप्ता आता बंद होणार आहे आणि फक्त महिलांच्या खात्यातच हे 2000 रुपयाचा हप्ता जमा केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर जर 18 वर्षाच्या पुढील जर पुरुष असेल, मुलगा असेल तर त्याला पडू शकेल. परंतु आता केंद्र सरकारने ज्याप्रमाणे राज्य सरकारने महिलांना प्राधान्य आपल्या राज्यामध्ये दिले, त्याचप्रमाणे आता केंद्र सरकारनेही पुरुषाला वगळून महिलाला प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं भविष्यात ज्या नवरा आणि बायकोला दोघांनाही PM kisanचा हप्ता पडतोय अशा दोघांपैकी फक्त महिलांच्याच खात्यामध्ये आता pm kisanचा हप्ता जमा होणार आहे आणि पुरुषांचा pm kisanचा हप्ता बंद केला जाणार आहे. मग यामागची कारणं काय आहेत, नेमकं कशामुळे हे केंद्र सरकार करते? तर शेतकरी मित्रांनो, याच्यामागेही थोडं कारण आहे. कारण मिळालेल्या अपडेटनुसार भविष्यात ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी नवीन नावावर झालेल्या आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरही आता 2000 रुपयाचा हप्ता भविष्यात मिळायला सुरुवात होऊ शकतो. कारण आता महिला आणि पुरुष या दोघांच्या जोडीतून एकाचा हप्ता कट करून भविष्यात आता ज्या शेतकऱ्यांच्या नावे जमिनी 2020च्या नंतर झाल्या आहेत अशाही शेतकऱ्यांना केंद्र सरकार पैसे देण्याच्या तयारीत आहे. सध्या जरी कुठली अपडेट नसली परंतु भविष्यात याबाबत मोठा निर्णय होऊ शकतो. त्यामुळे आता पुरुषांचा हप्ता बंद होऊन फक्त महिलांच्याच खात्यामध्ये 2000 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. कारण गेल्या 20व्या हप्त्यालाही खूप शेतकरी कमी झालेत, आता 21व्या हप्त्यालाही खूप शेतकरी कमी झालेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना वाटते की माझा हप्ता का आला नाही, तर तुमचा हप्ता हा केंद्र सरकारने स्वतः बंद केलेला आहे. जर पत्नीला जर हप्ता पडत असेल तर आता पुरुषाला हप्ता पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो. याबाबत काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स ओपन आहे, कधी कमेंट करा, त्याबाबत निश्चित आपण उत्तर देऊ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.